देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
उष्माघातामुळे श्री सदस्यांचा झालेला मृत्यू ही घटना अत्यंत क्लेशदायक आहे, अशी प्रतिक्रिया डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी यांनी दिली आहे. मात्र या घटनेचं कोणत्याही पद्धतीनं राजकारण होऊ नये अशी अपेक्षाही त्यांनी बोलून दाखवली. महाराष्ट्र भूषण पुरस्कार वितरण सोहळ्यात उष्माघातामुळे 13 सदस्यांचा मृत्यू झाल्यानंतर आप्पासाहेब धर्माधिकाऱ्यांनी व्यक्त केलेली ही पहिलीच प्रतिक्रिया आहे. हे दुःख शब्दात व्यक्त करण्यापलीकडचं आहे, असं ते म्हणाले. आप्पासाहेबांनी काय प्रतिक्रिया दिली आपण बघूयात. महाराष्ट्र भूषण पुरस्कार सोहळ्यावेळी उष्माघातानं काहींचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना माझ्यासाठी अत्यंत क्लेशदायक आहे. माझ्या कुटुंबातील सदस्यांवर कोसळलेली ही आपत्ती आहे. या घटनेनं मी व्यथित आहे. हे दुःख शब्दात व्यक्त करण्यापलीकडचं आहे. मृत्यू झालेल्या श्री सदस्यांच्या कुटुंबियांची आणि माझी वेदना सारखीच आहे, असं धर्माधिकारी म्हणतायत. आम्ही सारेजण या आपदग्रस्तांसोबत कायम आहोत. झाला प्रकार दुर्दैवीच होता, त्याचं कोणत्याही पद्धतीनं राजकारण होऊ नये अशी आमची अपेक्षा आहे, अशी प्रतिक्रिया धर्माधिकारी यांनी दिली आहे.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.